पिजनचो एअर फ्रायर. एअर फ्रायर तुम्ही ऐकलं असाल, आजकाल हेल्दी कुकिंगसाठी मोप बेस्ट चीज मानली जातं. मिनिमम ऑइल मध्ये तुम्ही कुकिंग करू शकता एअर फ्रायर मध्ये. मोपकाची जो बनतात, ठीक आहे. हो पण पिजन कंपनीचा कलर पण बघा किती खूबसूरत आहे.
हॅलो एव्हरीवन, अस्सलाम वालेकुम. मी साजिद आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये आपल्या सगळ्यांचा welcome करत आहे. अजून एकदा मी आलेलो आहे आपल्या जुबेर मापकर, म्हणजे बानकोटला राहतात, नारकर म्हणून. आपलं पहिलं व्हिडिओ त्यांच्या त्या बनलेलो आहे की त्यांच्या त्यात जे काय सामान असते तो आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहोत आणि आज वापस त्यांच्या थंय आपण आलेले आहोत. पण जे पहिले आपण सामान दाखवला त्यांचा डिफरंट, म्हणजे आज दुसरा सामान आहे किचनचा. ते आपण जुबेर भाईजवळ मिळू आणि त्यांची बात करून दाखवतील आपल्याला काय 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 चीज त्यांच्याजवळ आहे आहे आणि आपण इन्शाअल्लाह ती चीज दाखवून आपल्या व्ह्युअर्सची उम्मीद करू इन्शाअल्लाह तर ते जरूर आपल्या जुबेर भाईच्या ताई शॉपिंग करतील. आणि काय मेन बात काय माहिती आहे काय, बोल तुम्ही असाल ते तुम्हाला होम डिलिव्हरी पण देतील आणि इन्शाअल्लाह तुम्ही आहे- येऊन आहे व्हिजिट करून सामान घेतला ते अजून बेस आहे. चला मग वाट का बघता आपण, चला आपण जुबेर भाईच्या त्या जाऊ आणि हा सामान बघूया. चला मग, चला आपण मिळूया आपले जुबेर मापकर अंशी. हे ते आहेत आपण जे पहिले व्हिडिओतला पण तुम्ही यांना बघले होता आणि आता आपण या दुसऱ्या व्हिडिओतला त्यांच्या आला का की सामान आला अल्हम्दुलिल्लाह मोप सारा आलेला आहे.
जी.
चला जुबेर भाई, आपल्या आता काय काय आलेलं आहे आणि आपलं जरा लोकेशन आहे ना ते आपल्या व्ह्युअर्सला अजून एकदा सांगा, काय जे इसरले असतील ते वापस येतील.
जी जी जी. कसं आहे, तुम्ही एकदा बानकोट धनशे स्टॉपवर आले आहो की आपलं नाव पण कुणाला विचारलं तुम्हाला डायरेक्ट आपल्या जागेवर सोडतील. ठीक आहे. आणि काय काय आलंय जरा आपण बॉक्सला बॉक्स डायरेक्ट तुमच्या सामने खोलून बघू त्यांच्यातलं काय काय आहे. खूप सारे आयटम्स आहेत. तुमची हर रिक्वायरमेंट आपण पुरी करू शकतो. फक्त एक तुम्ही कॉल किंवा मेसेज करायचो आहे व्हॉट्सअपवर, तुम्हाला सगळी डिटेल मिळेल काय काय प्रोडक्ट्स आहेत आणि सगळी रिक्वायरमेंट आपली तुमची आमच्या ह्या पुरी होईल. ठीक
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आहे.
मग काय जुबेर भाई दाखवायचे आपण अनबॉक्स करून पब्लिकला.
जी जी चला करूया, सुरू करूया.
चला मग.
जी जी. हे सॉलिमोचो स्टील बॉटल्स आहात. ओके, हे सचो सेट आहे. तो तुम्ही पोरांना ह्यात पाणी भरून देऊ शकता. काही आपली घरवाली काही बाहेर चालल्यात, ठीक आहे, की फ्रीजला स्टोअरसाठी. बजाजची आयरन आहे, ड्राय आयरन, स्टीम आयरन आहे, ड्राय आयरन आपल्याशी स्टीम आयरन पण आहे का. ल्युमिनसचं फॅन, ठीक आहे. यो रिमोट कंट्रोल वालो फॅन आहे, हँगिंग शेल्फ आहे, ठीक आहे. सेलोचं ग्लास आहात, कंटेनर, ग्लास कंटेनर सेलोचं सगळा. जसं आपण बोलतो आपला हर एक ब्रँडेड आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला डिस्काउंट तर माहितीच आहे, थर्टी पर्सेंट मिनिमम आपण thirty percent, forty percent, fifty percent देत. तुम्ही जसा पाहिजे त्यांना मोल्ड करू शकता. ही आपल्या किचन वगैरेला यूज होतं, पाण्यासाठी नल आहे, पाण्याला.
ठीक आहे आपल्याला.
गोदरेजचा लॉकर आहे, ही बघा, किती प्यारा लॉकर आहे बघा गोदरेजचा. आणि साजिद भाई, अशी बात आहे की आपण सगळे आयटम्स तुम्हाला आता दाखवू शकत नाही. हे बॉक्स आपल्या व्ह्युअर्सला दाखवा, हे किती बॉक्स आहेत. ठीक आहे, इकडे बॉक्स आहेत, आतलन बॉक्स आहेत. ठीक आहे, यांच्या आतलन मोपसा सामान आहे. बॉक्स मोठा मोठा सगळं आपण अनबॉक्स करू शकत नाही. त्यांच्यासाठी चंद आयटम्स आपण दाखवू. व्ह्युअर्सचा काम आहे की त्यांनी आपल्याला एक कॉल किंवा एक मेसेज करावं. त्या एक मेसेजच्या थ्रू आपण त्यांना पुरी डिटेल्स देऊ, काय काय प्रोडक्ट्स आपल्याजवळ अवेलेबल आहेत. त्यांचा फायदा आहे थर्टी पर्सेंट, इव्हन फिफ्टी आणि सिक्स्टी पर्सेंट जर ऑफ, अर्ध्यापेक्षा पण कमी किमतीत पण काही चीजो तुम्हाला अवेलेबल आहेत. ठीक आहे, हे बघा, हे पण एक फॅन आहे छोटो, छोट्या ब्लेड वाला. मी जसं तुम्हाला बोलू स्टीम आयरन, हे बघा, ही स्टीम आयरन आहे, ही स्टीम आयरन, हे शॉवर फिल्टर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
चला, हे मी तुम्हाला अनबॉक्स करून दाखवता. हे बघा, फिल्टर कसं असतं, हे बघा.
आणि गाईज, ह्यांचा फायदा काय माहिती आहे काय? ह्या ऑफर मध्ये चाललेला आहे आणि बाहेरच्या प्राइसच्या मोप कमी प्राइसला ह्या तुम्हाला जी सा जी सामान दाखवता ती मिळेल. आणि थर्टी टू सिक्स्टी ह्या ऑफरमध्ये, ह्या डिस्काउंटमध्ये हर एक चीज तुमच्याला मिळणार आहे.
जी जी
बाहेर ज्या मार्केटला मिळते तीन चार, बिलकुल सही तुम्ही ऐकता त्याचा बाहेर सामान मिळते तीन चार कमी प्राइसला
Oh my God! Wow!
इन्शाअल्लाह त्याला जुबेर भाई माफकर यांच्या त्या मिळणार आहे. चला, पुढचे आयटम पण बघूया. चला जुबेर भाई, दाखवाय आपल्या व्ह्युअर्सला अजून काय आहे ते.
जी चला, मी तुम्हाला एक अजून एक बॉक्स अनबॉक्स करून दाखवताय. हे बघा, हे इंडक्शन आहे, लाईफ लॉंग कंपनीचं इंडक्शन डिश ड्रेनर आहे.
डिश वॉशर आहे.
ओके, तुमची बासना वगैरे ठेवायला. आता एक दुसरं बॉक्स आपण अनबॉक्स करूया. हे बघा, बघा, एक कंपनी बेसोनी पिजन, पिजन कंपनीचो तवा आहे. हे बघा, डोसा तवा, कास्ट आयरन. ही मोप हेल्दी आहे. हिनात जी आपण काय बनवताव हे मोप हेल्दी असतं. ठीक आहे, त्यांच्यानंतर आपण ह्यो बारका कापडा सुकवायचा स्टँड आहे हिनात. ह्यो मिल्टन कंपनीचो स्पॉट झिरो मॉप, हे घे, ह्यो कॅबिन फॅन. म्हणजे तुमची हर रिक्वायरमेंट आपण पुरी करतो, ती पण स्वस्तामध्ये.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
ठीक आहे, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के कमी किंमत, अर्ध्यापेक्षा पण कमी किंमत पण आपण
क्या बात है सर, क्या बात है सर.
देतो लोकांना.
तर तुम्ही वाट बघू नको, आपलो व्हिडिओ बघतो, जुबेर भाई माफकरला कॉल करा आणि इन्शाअल्लाह त्यांचे कॉन्टॅक्ट करू.
जी बिलकुल.
तुम्ही जवळ काय असाल तर तुम्हाला होम डिलिव्हरी देतील.
हे बघा, हे बघा, ही पण एक मोप प्यारी चीज आहे. ही दीवारवर ऐसा फ- अडकवायचा आहे.
वॉल शेल्फ आहे, इतका प्यारा दिसतं. ठीक आहे, लोकांनी मला व्हॉट्सअप करवा, मी त्यांना यांचे इमेजेस धारीन. मोप खूबसूरत दिसतं, मोप प्यारा आहे.
माशाल्लाह. अजून तुम्हाला काय पाहिजे जुबेर भाई मापकरच्या इकडचे औरा काही मिळते, कॉल करा. जी चीज पाहिजे ती तुम्हाला व्हॉट्सअपवर धाडतील. जवळ असलं तर जरूर तुम्ही बानकोट नारकर मोरतला व्हिजिट करा आणि जुबेर भाई तर हर एक चीज तुम्हाला मिळेल. जुबेर भाई चला दाखवूया अजून काय नाही.
जी, हे बघा, हे कंटेनर आहेत, अलग अलग साईजचं कंटेनर आहेत. हे बघा, आणि एअर टाईट कंटेनर आहेत. हे बघा किती प्यारी चीज आहे आणि लिओ कंपनीच. हे बघा साजिद भाई, या बॉक्सला बघा काय आहे. हे बघा, आपल्याला सगळं बेसोना कंपनीचं प्रॉडक्ट मिळतील. मॉर्फी रिचर्ड ही नाव मोप बेसोना, ओके, वेल नोन नाव आहे मॉर्फी रिचर्ड. हिंचा मिक्स. हे बघा, हे पण मग आहात दी अर्थ स्टोर कंपनीचं. साजिद भाई, हे बघा, आता ह्यो एक ह्या बॉक्सशी आपण बघा क्रॉम्प्टनचो Ceiling fan काढलेलो आहे. ठीक आहे, आता अजून एक आहे आपल्या जवळ अलग अलग ब्रँड पण असतात. हे बघा. ठीक आहे, आता अजून एक आपण बॉक्स खोलूया आणि आपल्या व्ह्युअर्सची रिक्वेस्ट आहे की त्यांनी अजून जो काही त्यांना आयटम्स पाहिजे त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करावा. ठीक आहे, कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांना पुरी डिटेल देऊ आपण. हे घ्या, यो पिजनचो एअर फ्रायर. एअर फ्रायर तुम्ही ऐकले असाल, आजकाल हेल्दी कुकिंगसाठी मोप बेस्ट चीज मानली जातं. मिनिमम ऑइल मध्ये तुम्ही कुकिंग करू शकता एअर फ्रायर मध्ये. मोपकाची जो बनतात. ठीक आहे, हो पण पिजन कंपनीचा कलर पण बघा किती खूबसूरत आहे.
माशाल्लाह, हर एक चीज हा मिळते, हर एक चीज जी पण तुम्हाला पाहिजे, किचनचा सामान पाहिजे, घरातचा काय सजवणारा सामान पाहिजे, बहुत सारे अल्हम्दुलिल्लाह बॉक्स आहे, तुम्हाला सामान छोट्या बच्चांचा पण आहे.
जी बघा, यावर बॉक्स आहात, हिनात पोरांचं खिलोना पासून सगळा काही आहे.
तर इन्शाल्लाह तुम्ही कॉन्टॅक्ट करा जुबेर भाईशी तो व्हॉट्सअप जरिये, आणि तुम्ही व्हॉट्सअपवर त्यांना मेसेज करा आणि तुम्हाला ते रिप्लाय देतील काय मिळते आणि तुम्हाला काय पाहिजे ते त्यांना सांगा, ते इन्शाल्लाह त्याला हा चीज ती मिळेल आणि जुबेर भाई तुमच्याजवळ पोहोचवायची कोशिश करतील.
जी जी साजिद भाई, आता अजून आपण प्रोडक्ट दाखवूया.
चला आपण दाखवूया.
हे बघा, टीपी लिंक लाईट, पोरांचं गेम आहे, वुडन ब्लॉक, मिताशी कंपनी. यांचं व्हॉइस इतकं क्लिअर आहे, एकदम क्रिस्टल क्लिअर. हे आपल्याजवळ होम थिएटर पण आहे मिताशी. हे पोरांचं स्विमिंग पूल आहे, हे पण बघा सत्तावीसशे नव्वद रुपयाचो आहे, हो पण थर्टी पर्सेंट ऑफला देऊ आपण.
माशाअल्लाह व्ह्युअर्स नो, आणि खास आपले जे जवळ राहतात गाव तर वाट का तुम्ही बघता हो, आपल्या पोरांसाठी स्विमिंग पूलची ऑर्डर करा आजच आणि आपल्या घरा मागवा तो स्विमिंग पूल. हे जुबेरबाईचं काय आहे बाकी आजकालची पोरा मोप चाहतात की स्विमिंगला ना ना तर बाहेर जायचा का, आपल्या घरातला आपला स्विमिंग पूल बनवा.
हे बघा, एक आपल्याजवळ टोस्टर आहे. हिनात आपल्याजवळ जसं मी बोलू सगळा आयटम दाखवू नाही शकत, तैसो झिओ टोस्टरच्या कंपनीचं आपल्याजवळ विप्रो कंपनीचं पण आहे. या बॉक्समध्ये अलग अलग काही मोपसा आयटम्स आज आपण आता दाखवणार. हे बघा, डेकोरेशन साठी लाईट, ठीक आहे, हँगिंग लाईट आहे. सजीव बघा, बास्केट्स आहेत. हे पण एक आपल्याजवळ स्टीम आयरन आहे, मॉप आहे. हे बघा, आईस बॉक्स आहे.
पिलो आहे आपल्याजवळ, कर्टन्स पण आहात, बेडशीट्स पण आहात, जो आपण आता ह्यात कव्हर नाही करू शकत. हॅवल्स तो आपल्याजवळ ह्यो पहिले पण आलेलो होतो, डबल आपल्याजवळ आलेलो. हे बघा, टूल किट आहे स्टॅनलीचा, हार्डवेअर पासून सगळं आपल्याजवळ येतं. मी तुम्हाला ह्यो खोलून दाखवता. तो बघा किती बेहतरीन चीज आहे. हे बघा, ही लॉक आहे. हे बघा, तुम्ही फक्त एक नजर बघा ह्यात किती आहे. आणि ती पण स्टॅनली. ही दहा हजार रुपये ऑनलाईन प्राइस आहे, आपण यांना थर्टी पर्सेंट ऑफनी देणार आहोत. ठीक आहे, इमॅजिन करा किती हजाराची तुमची सेव्हिंग आहे. दोन चारशे रुपयाची नाही तर सरळ सरळ तीन हजार रुपयाची तुमची सेव्हिंग आहे. तर बघा किती लॉक करायची पण यांची सिस्टम बघा. हे खुल्ला, हे तुम्ही लॉक केल्यावर लॉक झाला. ठीक आहे, आता मी अजून काही चीज तुम्हाला दाखवता. जी साजिद भाई, बघा पिलो आहे तुमच्या माथ्यासाठी मोप बेस असतं मानासाठी. विप्रो कंपनीचा मिक्सर ग्राइंडर. ठीक आहे, ह्यांची पाच हजार रुपये ऑनलाईन प्राइस आहे. हे पण आपण तुम्हाला थर्टी पर्सेंट. गिझर आहे फिफ्टीन लिटर.
व्ह्युअर्स लोकांना यांच्याबद्दल काय सांगा.
जी बघा अं, साजिद भाई, हे आपण डबल स्टॉक आणलेलो आहे. ह्यो हे आपलो बेस्ट रनिंग आयटम आहे. हे कलर मोप प्यारो आहे. हिना चार पीस येतात. जसं की ही मोठी हांडी आहे, ठीक आहे. ही त्यांची दोन नंबरची हांडी आहे, त्यांच्यावर एक बारकी हांडी येतं. मग ह्यो एक आपलो सॉस पॅन येतं, ह्यांचो हँडल आपल्याला लावायचो आहे. ठीक आहे, ह्यो सेट आहे चार पीसचो, हिनात लीड येतं. ठीक आहे, त्यांच्यानंतर ह्यो आहे डोसा पॅन. ठीक आहे, मोठी बारकी साईज येईल तुम्हाला अलग अलग हिनात वस्तू आहेत. ह्यानंतर हे बघा, ही कढाई, ओके, ह्यो फ्लॅट तवो आहे. ठीक आहे, हिनात अलग अलग कढाई साईज आहात. हे पण एक पॅरा आयटम लास्ट टाइम, ही पण आपला बेस्ट रनिंग आयटम आहे. स्टॉक तुम्ही बघाल तर मोप जास्त पहिलेपेक्षा.
आणि मी काय बोलतो जुबेर भाई, जरा काय आपल्या व्ह्युअर्सला थोडी बस प्राइस पण सांगा त्याबद्दल जे आपण.
जी जी हे किलोवरचे आयटम आहात, अलग अलग आहात, पण तुम्हाला जी प्राइस दुकानात ऑनलाईन मिळतं त्यांच्यापेक्षा थर्टी फोर्टी फिफ्टी हिनात तरी धरून झाला तुम्ही फोर्टी फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे तुम्हाला, इतका जास्त सूट आहे हिनात.
हा.
ठीक आहे, जी जर हजार रुपयाची वस्तू तुम्हाला दुकानात खाया मिळतंय आणि सगळं बेस्ट ब्रँड आहात, हे तुम्ही एकदा आम्हाला व्हॉट्सअप केल्या, हाय केल्या किंवा तुम्ही काही डिटेल मागलो का आम्ही तुम्हाला ह्यांची डिटेल देऊ. ओके, हे चिमचा आहात, हे पण बेस्टोना ब्रँडेड कंपनीचा आहात. ह्यांची क्वालिटी खूप भारी, अलग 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 तुम्हाला सायझेस येतील, अलग अलग टाइप्स येतील, छोटं मोठं सगळं चिमचं येतील. हे पुरं बॉक्स त्यांचं भरलेलं आहे. मग आपण इकडे येऊया. हे पण बासना आहात. ठीक आहे, मोठा Fry pan आहे. हे बघा, छोटी हांडी आहे, मोप डिफरंट टाइप्स आहेत, छोटी कढाई आहे. तुम्ही व्हरायटीज बघत राहा फक्त ना साजिद भाई. बघा, छोटा सॉसपॅन आहे. तुम्हाला काय पाहिजे ती आहे. मोठी हांडी आहे. ओके, हे पण किलोवाला आयटम्स आहेत. त्यानंतर आता आपण दुसरे एक तुम्हाला आयटम दाखवता.
माशाअल्लाह जुबेर भाई, सामान औरा आहे तुमची काय बोलतात ना, Ek Chhat ke niche पुरा सामान.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे किचन तुम्हाला सजवायचं आहे तर हर एक चीज, Fry pan, जी पण लेडीजला लागणारी चीज किचन साठी ती चीज जुबेरभाईच्या थया.
आता तर आपण दुसरा जी बिलकुल भाई, आता एक तुम्हाला एक अं, दुसरी अजून एक चीज दाखवता.
अल्हम्दुलिल्लाह.
हे बघा, ही है थर्मास. ह्यांना आपण फ्लास्क बोलताव. ठीक आहे, अलग अलग टाईपचे ना थर्मास आहेत. हे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफनी देणार मी. हे बघा, हे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफनी. तुम्ही ऑनलाईन प्राइस चेक करायची. त्यांच्यानंतर पॅरो बॉटल्स आहेत पोरांच्या पाणीचे बॉटल्स. हे बघा, हे ना ते अलग अलग कलर्स आहेत आपल्याशी. हे बघा, हे ऑनलाईन प्राइस चेक करायची, यांची फिफ्टी पर्सेंट माशी घेऊन जायचं. हे बघा, बॉटलचा कलर बघा, टाइप्स बघा. हे बघा, हे कलर बघा. तुम्ही फक्त बघत राहा. मोप बेहतरीन डिझाईन्स आहेत पोरांसाठी किंवा कोण आपला मोठा माणूस पण आपल्या यांच्यासाठी वापरू शकते. हे बघा, फक्त एक मेसेज करा, तुम्हाला मी डिटेल देतोय. बघा, आर्मी मध्ये किती प्यारो कलर आहे. ठीक आहे. हे बघा, लेडीज साठी हो एक कलर बघा. हे बघा, आपण अजून बघूया. हे बघा, तिकडे एक व्हरायटी दाखवली, इकडे व्हरायटी दाखवली. हे डोसा पॅन आहे, किती ठीक आहे बघा तुम्ही, किती ठीक आहे. वजन बघा ह्यांचा किती. काही जणांना कुणाला पातळ लागतं, कुणाला जाडो लागतं. ज्याला जाडो लागतं त्याला हे बघा. ठीक आहे, तुम्हाला कढाई दाखवली होती, आता तुम्ही छोटं फ्राईंग पॅन पण दाखवतोय. बघा, हे छोटं फ्राईंग पॅन आहे आपल्याशी. हे बघा, ग्रिल पॅन. कुणाची अलग अलग रिक्वायरमेंट असतं. ही मांस, त्यानंतर टोस्ट बनवायचा आहे तुम्हाला, सँडविच बनवायचा आहे. ठीक आहे, मावरा फ्राय करायचा आहे. हे बघा, आता ही कढाई बघा कशी आहे. ही जास्त डीप नाही. म्हणजे हर टाईपची कढाई, Fry pan अलग अलग मल्टी कलर मध्ये पण मिळतात. हे बघा, आता ही बघा, हे बघा, तो कलर बघा किती प्यार. हे बघा साजिद भाई, आतलनची कोटिंग बघा कशी आहे. ही कोटिंग आता इकडे बघा, ही कोटिंग बघा किती प्यारी आहे. अलग अलग माणसाच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबशी. हे बघा, ही फ्राईंग पॅन आहे, आतलनची कोटिंग बघा कशी आहे, मल्टी कलर्स आहात. हे बघा, हे इंडक्शन बेस आहे. ठीक आहे, तुम्हाला जैसी रिक्वायरमेंट पाहिजे. बघा, छोटीशी छोटीशी कढाई, पापड वगैरे फ्राय करायला. एक आयटम एक अलग आहे. इकडं हँडल आहे, इकडं हँडल आहे. हे बघा, हे एक तुम्हाला दाखवता काही डिफरंट. हे बघा, कलर बघा किती मस्त वाटतंय, दिसायला पण किती खूपसूरत आहे.
जुबेर भाई, माशाअल्लाह, आपल्या व्ह्युअर्स लोक हे व्हिडिओ बघतील जरूर. बाकी मोप सारा सामान तुम्ही दाखवलेले आहो आणि उम्मीद करता आपल्या व्ह्युअर्सशी ते इन्शाल्लाह तुमची कॉन्टॅक्ट करून तुमच्या तुमच्या जरी शॉपिंग करतील.
जे
चला जुबेर भाई, आपल्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही काही सांगा.
बघा, जसा की आपण ह्यांना सगळे डिटेल्स दिले आपल्या व्ह्युअर्सला, तर माझी त्यांची ही रिक्वेस्ट आहे की जेव्हा तुम्ही जी काही बघल्या, ऑब्विसली उम्मीद करता तुम्हाला पसंत आला असेल आणि तुम्हाला अजून काही डिटेल्स पाहिजे तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight five zero two four three five one nine. हिनार आपला व्हॉट्सअप पण अवेलेबल आहे. मी रिपीट करता number double eight five zero two four three five one nine. ठीक आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला सगळी डिटेल मिळेल. आणि इन्शाल्लाह आपण अजून एक आपले ही आहे की जर कोणी बेस्ट परचेसिंग केला मिनिमम थाउजंड, तीन चार आपण काही ना काही त्यांना एक गिफ्ट देणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
ठीक आहे, ही काही आपण नवीन कॉन्सेप्ट सुरू केल्या ताकी त्यांना आणि ऍटलिस्ट ती टू फिफ्टी रुपीजचा गिफ्ट असेल. ठीक आहे, तर ती एक त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हॅलो गाईज, बघला असाल तुम्ही काय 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 सामान आपल्या जुबेरभाईच्या इकडे आहे. तर उमेद हीच करेन का या शॉपिंग करा. तुम्हाला यायला नाही मिले, जुबेरभाईशी व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा. जवळ असाल तुम्ही ते इन्शाल्लाह होम डिलिव्हरी जुबेरभाई जुबेरभाई त्या करतील. आणि एक बेस्ट ऑफर आहे गाईज आपल्या व्ह्युअर्स आणि आपल्या सगळ्यांसाठी शॉपिंगचे शौकीन आहेत. जो पण हजारची शॉपिंग करेल त्यांना गिफ्ट मिळणार आहे मिनिमम टू फिफ्टी रुपीजचा. तर वाट बघू नको, चला शॉपिंगची तयारी करा आणि जुबेरभाईला कॉल करा, येऊन जुबेरभाईच्या त्या व्हिजिट करा. चला मग, उमेद करताय हे व्हिडिओ सगळ्यांना पसंत आला असेल आणि आपल्या व्हिडिओ पर एंड पर बनून राहा आणि इन्शाल्लाह मिलू मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चला, अल्लाह हाफिज.